नमस्कार, माझं नाव ऋतुजा आहे. अ, माझी बारावीच्या बोर्डाची परीक्षा असल्यामुळे मला अ, छावा चित्रपट तेव्हा बघता नव्हता आला, पण आता माझी परीक्षा संपली आहे आणि नरेंद्र पवार फाउंडेशनच्या तर्फे हा चित्रपट दाखवण्यात आला आहे. हा चित्रपट प्रत्येकानेच बघितला पाहिजे. आपल्या धर्माबद्दल, आपल्या राजांच्या त्यागाबद्दल, त्यांच्या प्रत्येक गोष्टीबद्दल प्रत्येकाला समजलं पाहिजे आणि आपण त्यातून काही ना काहीतरी शिकलंच पाहिजे.
सर्वप्रथम मी नरेंद्र पवार साहेबांचे खूप आभारी आहे. त्यांनी आम्हाला हा चित्रपट दाखवला. आता सध्या आमची परीक्षा चालू होती, परीक्षेमुळे आम्हाला हा चित्रपट बघता नाही आला, पण आम्ही आम्हाला नरेंद्र पवार साहेबांमुळे हा चित्रपट बघता आला, म्हणून आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत.
बारावीच्या मुलांना आम्ही छावा सिनेमा मोफत ठेवलेला आहे आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना मी आवाहन केलं होतं आणि त्या आव्हानाला खऱ्या अर्थाने ज्या विद्यार्थ्यांनी प्रतिसाद दिला, खरोखर त्या विद्यार्थ्यांना आपल्या धर्माविषयी, छत्रपती शिवाजी महाराजांविषयी, छत्रपती संभाजी महाराजांविषयी जो आदर आहे, जे प्रेम आहे, ते प्रामुख्याने या बारावीच्या विद्यार्थ्यांमध्ये आज बघायला मिळालेलं आहे. पण बारावीची परीक्षा संपली, फिरायला जायचं, तो दुसरा कुठला आणखी हिंदी हिंदी सिनेमा फेमस लागलेला आहे तो पाहायचा, असं किंवा आणखीन काही एन्जॉयमेंट करायची, असे काही टार्गेट असतात विद्यार्थ्यांचे. पण आम्ही विद्यार्थ्यांसमोर एक उद्दिष्ट ठेवलं, त्यांना एक आव्हान केलं की तुम्ही छावा सिनेमा बघायला या आणि बारावीच्या या विद्यार्थ्यांनी जो प्रतिसाद दिलेला आहे, विशेष खरंच त्या सर्व विद्यार्थ्यांचा मी कौतुक करतो, त्यांचे आभार मानतो की त्यांची छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज आणि आपल्या धर्माविषयी, समाजाविषयी एक आस्था आहे, प्रेम आहे, ते प्रामुख्याने या विद्यार्थ्यांमध्ये आज मला या सिनेमाच्या निमित्ताने पाहायला मिळालं.